लिंग बदल शस्त्रक्रियेनंतर सहकारी क्रिकेटपटूंच्या प्रतिक्रियेबद्दल विचारले असता अनायाने सांगितले की मला पाठिंबा मिळाला, पण तेवढाच त्राससुद्धा दिला गेला. अनाया म्हणाली, काही क्रिकेटपटूंनी मला न विचारताच त्यांचे नग्न फोटो मला पाठवले. अनायाने तिच्याशी गैरवर्तन करणाऱ्या एका पुरुषाबद्दलही सांगितलं. ती म्हणाली, तो माणूस सर्वांसमोर शिवीगाळ करायचा, मग तोच माणूस माझ्या शेजारी येऊन बसायचा आणि माझे फोटो मागायचा. आणखी एक घटना घडली. मी भारतात असताना मी एका जुन्या क्रिकेटपटूला माझ्या परिस्थितीबद्दल सांगितले, तेव्हा चल गाडीत जाऊया असे म्हणत त्याने माझ्याकडे शरीर सुखाची मागणी केली. भारताचा माजी क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक संजय बांगर यांची मुलगी अनाया बांगरने गेल्या वर्षी एक मोठा खुलासा केला होता. तिने हार्मोन्स रिप्लेसमेंट थेरपी आणि लिंग बदल शस्त्रक्रियेनंतरच्या तिच्या आयुष्याबद्दल सांगितलं होतं. आधी अनायाचं नाव आर्यन होतं. ती एक खेळाडू आहे, पण लिंग बदल शस्त्रक्रियेनंतर तिला तिच्या क्रिकेट कारकिर्दीत अनेक अडचणींचा सामना करावा लागला. अनाया सध्या युनायटेड किंगडममध्ये राहते. एका मुलाखतीदरम्यान तिने अनेक वाईट अनुभवांचं कथन केलंय. अनायाला तिला तिचं खरं लिंग कधी कळलं आणि तिला कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागलं याबद्दलही अनायाने सांगितलंय. महिला क्रिकेटमध्ये ट्रान्सजेंडर खेळाडूंना सहभागी होण्यापासून रोखण्याच्या ICCच्या निर्णयाबद्दल तिने निराशाही व्यक्त केली आहे. लिंगाबद्दल पहिल्यांदा कधी जाणीव झाली असा प्रश्न अनायाला विचारल्यावर ती म्हणाली, मी 8-9 वर्षांची असताना मला पहिल्यांदा कळलं. मी माझ्या आईच्या कपाटातून कपडे काढायचे आणि ते घालायचे. मग मी आरशात बघून म्हणायचे, मी एक मुलगी आहे, मला एक मुलगीच राहायचं आहे. अनायानं सांगितलं की ती मुशीर खान, सरफराज खान आणि यशस्वी जयस्वाल सारख्या प्रसिद्ध क्रिकेटपटूंसोबत खेळले आहे. पुढे ती म्हणते, माझे वडील एक सेलिब्रिटी असल्याने मला स्वतःबद्दल सर्व काही लपवावं लागलं. क्रिकेटचं जग असुरक्षितता आणि विषारी पुरुषत्वाने भरलेलं आहे असा आरोपसुद्धा तिने केला. लिंग बदल शस्त्रक्रियेनंतर सहकारी क्रिकेटपटूंच्या प्रतिक्रियेबद्दल विचारले असता अनायाने सांगितले की मला पाठिंबा मिळाला, पण तेवढाच त्राससुद्धा दिला गेला. अनाया म्हणाली, काही क्रिकेटपटूंनी मला न विचारताच त्यांचे नग्न फोटो मला पाठवले. अनायाने तिच्याशी गैरवर्तन करणाऱ्या एका पुरुषाबद्दलही सांगितलं. ती म्हणाली, तो माणूस सर्वांसमोर शिवीगाळ करायचा, मग तोच माणूस माझ्या शेजारी येऊन बसायचा आणि माझे फोटो मागायचा. आणखी एक घटना घडली. मी भारतात असताना मी एका जुन्या क्रिकेटपटूला माझ्या परिस्थितीबद्दल सांगितले, तेव्हा चल गाडीत जाऊया असे म्हणत त्याने माझ्याकडे शरीर सुखाची मागणी केली. संजय बांगरप्रमाणे अनाया देखील एक क्रिकेटपटू आहे. अनायानं स्थानिक क्लब क्रिकेटमध्ये इस्लाम जिमखान्याचं प्रतिनिधित्व केलंय. या व्यतिरिक्त डावखुरा फलंदाज लेस्टर शायरमधील हिंकले क्रिकेट क्लबकडूनही ती खेळली आहे. तथापि नोव्हेंबर 2023मध्ये ट्रान्सजेंडर खेळाडूंना महिला क्रिकेटमध्ये भाग घेण्याची परवानगी दिली जाणार नाही असा नियम ICCने काढला आहे.
Subscribe to Oneindia and never miss an update.